स्नेहाचा सुगंध दरवळला, आनंदाचा सण आला. विनंती आमची परमेश्वराला, सौख्य समृद्धी लाभो तुम्हा सर्वांना. माननीय श्री रवींद्र जाधव, किनवट माहूर विधानसभा संघटक, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट.
नमस्कार, मी रवींद्र जाधव, किनवट माहूर विधानसभा संघटक, शिवसेना उबाठा. मित्रो, नुकतंच जिल्हा परिषद पंचायत समितीचे आरक्षण जाहीर झालं आणि निवडणुकीची रणधुमाळी चालू होण्याची चाहूल लागली. निवडणुका येतात आणि जातात, कोणीतरी जिंकतं, कोणीतरी हारतं, परंतु जाती आणि धर्माच्या नावावर संपूर्ण जिल्ह्यामध्ये, परिसरामध्ये सलोखा टिकून राहिला पाहिजे. आदरणीय ज्योतिबादादा खराटे, ज्यांनी शेतकरी, कष्टकरी, मजुरांसाठी रस्त्यावर उतरून लढाई चालू केली, संघर्ष केला, त्यांच्या नेतृत्वाखाली या निवडणुकाला आमचे सर्व शिवसैनिक सामोरे जाणार आहोत. तेव्हा दीपावलीच्या निमित्ताने सर्व जातीय धर्माचा सलोखा ठेवून आपण भाईचारा, बंधुत्व कायम ठेवावं आणि म्हणून आपल्या सगळ्यांना शिवसेना उबाठा पक्षाच्या वतीने मी खूप खूप दीपावलीच्या शुभेच्छा देतो. माझ्या परिवारातर्फे आपल्या सगळ्यांना खूप शुभेच्छा. आपणास दीर्घायुष्य, निरोगी आयुष्य लाभावं आणि सामाजिक एकता आणि बांधिलकी जपण्यासाठी आपल्या सगळ्यांच्या हातून कार्य घडावं अशी सगळ्यांना शुभेच्छा. धन्यवाद.